आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतात कोणत्या व्यक्तीला कधीच शिक्षा दिली जात नाही? ए राष्ट्रपती, बी शिक्षक, सी डॉक्टर, डी पंतप्रधान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, बक्सारचे युद्ध कधी झाले होते? ए सोळाशे दहा, बी सतराशे वीस, सी सतराशे चौसष्ट, डी अठराशे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सतराशे चौसष्ट साली. पुढचा प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ या कोण होत्या? ए राष्ट्रपती, बी शिक्षक, सी समाजसेवक, डी पंतप्रधान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी समाजसेवक. पुढचा प्रश्न आहे, घरेलू सिलेंडरमध्ये कोणता गॅस भरलेला असतो? A nitrogen, B butane, C methane, D propane. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्युटेन. पुढचा प्रश्न आहे, स्टारफिश माशाला किती डोळे असतात? ए दोन डोळे, बी पाच डोळे, सी आठ डोळे, डी सहा डोळे. उत्तर माहिती असेल तर उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ डोळे. पुढचा प्रश्न आहे, स्कूटरचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B America, C England, D Germany. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जर्मनी देशात. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या मेंदूचे वजन किती असते? ए एक पॉईंट पाच किलो, बी चौदाशे ग्राम, सी एक किलो, डी अठराशे ग्राम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चौदाशे ग्राम. पुढचा प्रश्न आहे, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? A Mahatma Phule, B Ambedkar, C Savarkar, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए महात्मा फुले. पुढचा प्रश्न आहे, मानवाच्या किडनीचे वजन किती असते? ए शंभर ग्राम, बी दोनशे ग्राम, सी दोनशे पन्नास ग्रॅम, डी तीनशे ग्राम.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोनशे ग्राम. पुढचा प्रश्न आहे, रोज एक खारीक खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी मुतखडा, सी अशक्तपणा, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अशक्तपणा. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे की कर्नाटक राज्याची राजधानी कोणती आहे? A Bhopal, B Lucknow, C Bangalore, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलोर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.